शाहूवाडी आणि हातकणंगले तालुक्यात स्वातंत्र्य दिनानिमित्त शुक्रवारी मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडले. देशभक्तीपर गीतं, प्रभात फेरी, तिरंगा रॅली आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. करवीर तालुक्यातील उचगाव इथं श्री मंगोबा देवाची तिरंगा ध्वजाच्या रूपात आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. हातकणंगले तालुक्यातील हुपरी, रेंदाळ, यळगुड, इंगळी, तळंदगे, पट्टणकोडोली, रांगोळी, जंगमवाडीसह विविध गावात 79वा स्वातंत्र्य दिन शुक्रवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. हुपरी नगर परिषदेच्या वतीनं केंद्रीय मराठी शाळेच्या पटांगणात ध्वजारोहण करण्यात आलं. चिटणीस चौकातील ध्वजारोहण मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या हस्ते झालं. या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक, माजी नगरसेवक तसंच विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पोलीस दलाच्या वतीनं राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक NR Chaukhande, मंडल अधिकारी प्रदीप शिंदे, तलाठी KM Jadhav, नगरपालिका निरीक्षक प्रशांत तराळ, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष सुरेश इंग्रोळे, चांदी कारखानदार असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकर ससे, संचालक विलासराव नाईक, रामदास मेहतर, नेताजी निकम, धनंजय धायगुडे यांच्यासह सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रेंदाळ इथं सरपंच सुप्रिया पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपसरपंच अभिषेक पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. करवीर तालुक्यातील उचगावचे ग्रामदैवत मंगेश्वर मंदिरामध्ये दर रविवारी श्री मंगोबा देवाची आकर्षक पूजा बांधली जाते. स्वातंत्र्य दिनानिमित्त शुक्रवारी श्री मंगोबा देवाची पूजा तिरंगा ध्वजासारखी बांधण्यात आली होती. संदीप वळकुंजे यांनी ही पूजा बांधली होती. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाहूवाडी तालुक्यातील शासकीय कार्यालयं विद्युत रोषणाईनं उजळून गेली होती. तालुक्यात हर घर तिरंगा मोहीम राबवण्यात आली. त्यामुळं घरोघरी देशभक्ती आणि चैतन्यमय वातावरण होतं. मलकापूर नगरपालिकेच्या प्रांगणात कार्यालयीन अधीक्षक रोहित पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. अप्पर जिल्हाधिकारीपदी बढती मिळाल्याबद्दल अनिरुद्ध सावर्डेकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून हर घर तिरंगा रॅली काढण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना गणवेश आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर तहसीलदार गणेश लवे यांच्या हस्ते तर बांबवडे नागरी सहकारी पतसंस्थेसमोर ॲडव्होकेट विक्रम बांबवडेकर आणि पंचायत समितीसमोर गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सार्वजनिक वाचनालयासमोर रमेश पडवळ यांच्या हस्ते, मलकापूर बस स्थानक परिसरात आगार प्रमुख नरेंद्र बोधे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. ज्युनियर कॉलेजमध्ये प्रभारी प्राचार्य पद्मभूषण लोंढे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. 50 मीटर रायफल शूटिंग स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर निवड झालेल्या कुणाल पाटीलचा सत्कार माजी उपनगराध्यक्ष प्रवीण प्रभावळकर यांच्या हस्ते करण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर ND Patil महाविद्यालयात प्राचार्य SV Pawar तर पेरीड ग्रामपंचायतीसमोर सरपंच नीता वाघ यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं.